बारामती मतदारसंघ हा पवारांचा बालेकिल्ला समजला जातो. मात्र गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनतेच्या लाटेमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांचे मताधिक्य 78 हजारांनी कमी झाले होते. पण आता भाजपने दौंडचे आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांना उमेदवारी दिल्याने चांगलीच रंगत पवारांच्या बालेकिल्ल्यात पाहायला मिळणार आहेत. याबाबत आमदार कुल व त्यांच्या पत्नी उमेदवार कांचन कुल यांनी NTVशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे.
भारतीय जनता पार्टी एक शक्तिशाली देशातील पार्टी आहे, सत्ताधारी पार्टी आहे, भविष्यामध्ये पुन्हा सत्ता येणार असं चित्र आहे. आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर आणि फारसा आमचा लोकसभा हा तसा मतदारसंघ नाही आहे किंवा लोकसभा केंद्रित करून आम्ही कधीच तसं नियोजन केलं नव्हतं, परंतु तरीही दौंड विधानसभा मतदारसंघातलं केलेलं एक चांगलं काम पाहून असेल किंवा आमच्यामध्ये काहीतरी त्यांना निवडणूक लढवण्यासंदर्भामध्ये योग्य उमेदवार आहे असं वाटलं असेल, या सगळ्या कारणामुळे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रीय समाज पक्ष, RPI व त्यांच्या सर्व मित्रपक्षांनी जी उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याच्याबाबत नक्कीच आनंदाची गोष्ट आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीने या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
नमस्कार. भाजप, शिवसेना व मित्रपक्षाकडून मला जी उमेदवारी मिळाली त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानते आणि कुलकुटुंबियांनी सर्वसामान्य जनतेला केंद्रस्थानी मानून सर्वसामान्य जनतेची सेवा कुलकुटुंबियांनी केली आहे. याचीच पोचपावती म्हणून बहुतेक मला बारामती लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली असे मला वाटते. आणि ज्याप्रमाणे दौंड तालुक्याची सेवा कुलकुटुंबियांकडून झाली तशीच सेवा यापुढे बारामती लोकसभा मतदारसंघाची होईल अशी मी सर्वांना ग्वाही देते आणि यापुढील प्रचार व प्रसार हा नियोजनबद्ध असेल.